नालायक सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नालायक सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
शिंदे सरकार, शिंदे सरकार, या सरकारचं करायचं काय?
हाय हाय. खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
केंद्र सरकार, केंद्र सरकार,
हाय हाय. हाय हाय.
या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिंदे सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिंदे सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिंदे सरकार मुर्दाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
की जय. जय. जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, छत्रपती का अपमान
नहीं सहेंगे.
पाचोरा शहर आणि तालुक्यातील सगळ्या पुरोगामी संघटनांच्या माध्यमातून आज पाचोरा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा निषेध म्हणून आज आपण या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी सगळ्या संघटनांच्या वतीने आलेलो आहे. खरं तर हे भ्रष्ट सरकार, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार केला आणि दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात यापूर्वी कधी घडली नाही, या देशात कदाचित अशी घटना घडली नसेल, अशी घटना या ठिकाणी घडली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी जमीनदोस्त झाला. अत्यंत दुःखद ही घटना आहे, आपल्या मनाला वेदना होणारी ही घटना आहे. आजपर्यंत आपण असा पुतळा कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा बघितला नव्हता. असा पुतळा आपल्याला दुर्दैवाने बघायला मिळाला. या पुतळा निर्माता हा 24 वर्षाचा जयदीप आपटे नावाचा पोरगा, जो बदलापूरला घटना घडली त्याच्यामध्ये सुद्धा आपटे, या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस आणि जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावरती अत्याचार, अन्याय होत आहे, महिलांवरती लैंगिक अत्याचार होत आहे, तेव्हा तेव्हा फडणवीसांचं एकच वाक्य आहे की या ठिकाणी अत्याचार झाला म्हणजे राजकारण करू नका. कोल्हापूरला घटना घडली, राजकारण करू नका. बदलापूरला घटना घडली, राजकारण करू नका. महाराजांचा पुतळा जमीन जाऊन झाला ते राजकारण करू नका. म्हणजे सर, तुम्ही आमदार फोडायचं, घटनाबाह्य सरकार करायचं, तुम्ही ते राजकारण करायचं, ते राजकारण तुम्हाला चालतं आणि मात्र जनतेने आवाज उठवायचा, लोकांनी संघटित व्हायचं, परंतु सरकारने त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचे. अगदी आंदोलन करणाऱ्याच्या गुन्हेगारावरती, आंदोलन करणाऱ्यावरती 14 दिवसाची कोठडी आणि ज्यांनी अत्याचार केले बदलापूरच्या घटनेत त्यांना 3 दिवसाची कोठडी. हा कोणता न्याय हे सरकार या ठिकाणी देऊ पाहत आहे? खऱ्या अर्थानं हे भ्रष्ट सरकार आहे हे आपल्याला सिद्ध झालेलं आहे. वेगळ्या माध्यमातून भ्रष्टाचार यांनी चालवलेला आहे आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात यांनी प्रचंड भ्रष्टाचार करून तो पुतळा अवघ्या 8 महिन्यात जमीनदोस्त झाला.
मुख्यमंत्री साहेब म्हणतात की 45 डिग्री 45च्या मध्ये त्या ठिकाणी वारे वाहत होते. अरे, कोकणातला नारळ सुद्धा 45 असलेल्या वाऱ्यामध्ये कोकणातला नारळ सुद्धा पडत नाही. मग एवढा मोठा जबरदस्त बलदंड बांधलेला पुतळा कसं काय पडेल? माझी या सरकारचा प्रचंड निषेध करताना पाचोरा या ठिकाणी असलेल्या सगळ्या पुरोगामी संघटनांच्या वतीने मी या केंद्र सरकारचा, राज्य सरकार तीव्र जाहीर निषेध करतो आणि तुम्ही आमच्या भावना दुखवलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये या सरकारला या महाराष्ट्रातील जनता जाब विचाराशिवाय आणि यांच्या सरकार उलटशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी निश्चित करतो. मी तमाम सगळ्या पुरोगामी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी या सरकारचा जाहीर निषेध करतो. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड, या ठिकाणी अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत, OBCचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि बल्लाळेश्वर फाउंडेशन आहे, क्षत्रिय ग्रुप आहे. अशा वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून समता सैनिक दल असेल, तुकाराम महाराज उत्सव समिती असेल, तुकाराम महाराज बीज समिती असेल, बामसेफ असेल, एकलव्य संघटना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या सगळ्या तमाम पुरोगामी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी मी या सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं एक समाज सेवक हूँ, इस देश का नागरिक हूँ और इस देश के हर नागरिक को अपने अधिकार, अत्याचार के बारे में बोलने का अधिकार है. ये जो आज सरकार है, जो सत्ता है केंद्र में और राज्य में, ये जो सत्ता है, ये सिर्फ भ्रष्टाचारियों को मदद करती है, बलात्कारियों को मदद करती है. इसका काम सिर्फ बलात्कारी को मदद करना है, बुरे लोगों को मदद करना है. भलाई का काम ये नहीं करती है सरकार. ये राज्य की और केंद्र की दोनों सरकार यही काम कर रही है. इस देश का उन्होंने सर्वनाश कर चुका है. ये देश के अंदर जो भाईचारा था, एकता थी, सभ्यता थी, सब सभ्यता को इन्होंने चकनाचूर कर दिया है. बदलापुर की जो घटना हुई है, एक छोटी सी बच्ची, हर माँ बाप अब अपने बच्चे को कैसे स्कूल भेजेंगे, इसका प्रश्न अब जनता इनसे पूछेगी और उस जनता का जवाब इनको देना पड़ेगा. और अगर जवाब नहीं देंगे तो इनको घर को जाना पड़ेगा. ये सत्ता दोनों भी जाने वाली है, कुछ ही दिनों में जाने वाली, कुछ ही महीनों में ख़त्म होने वाली है. जो आज ये कहते हैं कि तुम उसको राजकारण कह रहे हैं, राजकारण क्या? राजकारण ये कहता है कि बलात्कार करने की आवाज़ को उठाया जाए, अत्याचार की आवाज़ को उठाया जाए, तो तुम कहते हैं कि राजकारण है. राजकारण तो इससे पहले भी हुआ है. हमारा देश 70-75 साल से आज़ाद हुआ, जब से यहाँ सत्ता चल रही है. तो इससे पहले आने वाली जो संगठना थी, पार्टियाँ थी, क्या उन्होंने सत्ता नहीं की? और उनकी सत्ता में ऐसा ही हुआ है. और तुम ये बोलते हो कि भाई राजकारण करते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जब भाषण दे रहे थे तो ऐसा लग रहा था कि वो भाषण उन्होंने कोई नशे की हालत में दिया है. वो कह रहे की एवढीशी चिमणी, एवढीशी मुलगी आणि तुम्ही त्या मुलीवर बोले राजकारण करताय, राजकारण करताय. हे उत्तर आहे त्यांचे. एक जिम्मेदार आदमी है, जिस इस राज्य को चलाने वाला जिम्मेदार है, उसकी जिम्मेदारी है कि वो जहाँ भी कोई घटना होती है, वो घटना का उसका ये करे, जनता को अपने जनता के आवाज़ को अपने लिए ये करे. और मुख्यमंत्री भी ऐसा बोलता है. का निषेध करते हैं, केंद्र सरकार का निषेध करते हैं, राज्य सरकार का निषेध करते हैं और ये निषेध उस वक्त तक जारी रहेगा जब तक ये सत्ता गिर नहीं जाती.